अरे मतदार राजा जागा हो. अरे मतदार राजा लोकशाहीचा, मतदार राजा जागा हो. मतदार राजा जागा हो. मतदार राजा जागा हो. देह मंदिर चित्त मंदिर, एक तेथे प्रार्थना, एक तेथे प्रार्थना. देह मंदिर चित्त मंदिर, एक तेथे प्रार्थना, एक तेथे प्रार्थना. सत्य सुंदर मंगलाची, सत्य सुंदर मंगलाची, नित्य कर आराधना, नित्य हो आराधना. सर्व रावेर विधानसभा मतदारसंघातील मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्याला 20 नोव्हेंबर 2024 रोजी एकच आराधना करायची आहे आणि ती आराधना म्हणजे आपल्याला आपला लोकशाहीने दिलेला मतदानाचा हक्क त्या ठिकाणी बजवायचा आहे. कारण की लोकशाहीने आपल्याला सर्वात श्रेष्ठ अधिकार दिला आहे, तो अधिकार म्हणजे मतदानाचा अधिकार. आणि या मतदानाचा अधिकार आपल्याला बजवायचा आहे, कारण की यामुळे होणार आहे ती आपली लोकशाही बळकट. म्हणून आपण सर्वांनी मतदान करायचं आहे, सर्वांनी मतदान करायचं आहे आणि लोकशाहीला बळकट करायचं आहे. संपूर्ण भारतामधील प्रत्येक नागरिकाला त्या ठिकाणी मतदानाचा हक्क आहे, कारण की लोकशाहीने आपल्याला अधिकार दिला दादा, त्यामुळे आपल्याला मतदान करायचं आहे. मतदानासाठी तर आपण नेहमी पुढे आलो पाहिजे, कारण की संपूर्ण भारताला आपल्याला या ठिकाणी विकसित करायचं आहे. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा. हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा. संपूर्ण हिंदुस्थानामधील महाराष्ट्र राज्यामध्ये निवडणुकीचं हे वारं आहे आणि निवडणुकीच्या वाऱ्यामध्ये आपल्याला 100% मतदान करायचं आहे, कारण की या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्यासाठी योग्य अशा प्रकारचं नेतृत्व द्यायचंय. म्हणून आपल्या सर्वांना काय करायचंय? मतदान करायचंय. 100% मतदानाचा ध्यास आपण घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपण ध्यास घेऊ त्यावेळेस आपण मतदान करू. आपल्याला त्या दिवशी त्या काही ठिकाणी सुटी आहे तरी सुद्धा सुटी न समजता आपण मतदान करायचं आहे, कारण की आपल्या एका मतदानाचं आपल्या महाराष्ट्राचा आणि आपल्या राष्ट्राचा विकास होणार आहे. आपल्या राष्ट्राच्या विकासासाठी आपण सर्वांनी काय करायचं आहे? मतदान करायचं आहे. जननी जन्मभूमी स्वर्ग से महान है, जननी जन्मभूमी स्वर्ग से महान है. जिसके वास्ते तन है, मन है और प्राण है, जिसके वास्ते तन है, मन है और प्राण है, तन मन और प्राण है. जननी जन्मभूमी स्वर्ग से महान है, जननी जन्मभूमी स्वर्ग से महान है. आपल्या भूमीसाठी आपण तनानं आणि मनानं या ठिकाणी मतदान करायचं आहे. 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदान करायचं आहे. मग करणार ना मतदान? आई, मतदान करणार ना? दादा, मतदान करणार ना? दादा, मतदान करणार ना?
मतदान करणार 100%, परंतु मला उमेदवारामध्ये पसंत नसला कोणी उमेदवार तर काय?
वा वा वा, दादांनी चांगला प्रश्न विचारलाय. या ठिकाणी दादांनी सांगितलंय, उमेदवारांमध्ये जर कुठला उमेदवार आपल्याला पसंत नसेल तर नोटा बटन दाबून आपलं या ठिकाणी मतदान करायचं आहे, पण मतदान सोडायचं नाही. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा जागा हो, मतदार राजा जागा हो. अरे मतदान राजा लोकशाहीचा, मतदार राजा जागा हो. तर चला, या ठिकाणी 20 नोव्हेंबर 2024 रोजी आपल्या महाराष्ट्र राज्याच्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वजण मतदान करूया आणि या महाराष्ट्रामधील नागरिक म्हणून आपला हक्क बजावूया. चला तर मग करूया मतदान. मतदार राजा जागा हो, मतदान राजा जागा हो. यावल पंचायत समितीच्या आणि बस स्टँडच्या आवारामध्ये पुन्हा एकदा संपूर्ण या ठिकाणी रावेर मतदारसंघातील नागरिकांना आव्हान आहे, आपण मतदान करा. आम्ही मतदान करणार आहोत, तुम्ही पण मतदान करा. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा जागा हो. धन्यवाद.